दाखवत आहे टाईम.
नाही नाही, तुम्हाला आंघोळ करायचं ना.
आरोही.
काय? मला तर येतं मम्मी.
हो आरोही, सकाळचे 7च वाजले ना बाळा, झाली का तुझी तयारी चालू?
काय? हो.
बघा सकाळी 7च वाजले आणि आरोहीने सर्व पसारा पण काढून ठेवला. आणि एवढे कलर खेळणार आहे का तू? हो ग, एवढे बलून्स फुगवणार आहे का?
काय? ते तर काहीच नाही.
बाई ग, 2 पॅकेट आहेत ना.
मग एवढेसे आणून दिले.
पिहू तू पण खेळणार आहे?
हो.
काल तर बरं नव्हतं ना तुला?
हो नहीं सकता.
क्या हो नाही सकता.
कमी जा.
नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे धुलीवंदन. सर्वांना धुलीवंदनच्या खूप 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 शुभेच्छा. तर आरोहीचे बलून वगैरे फुलवून तर 7 वाजताच झालेले आहेत, सर्व तयारी झाली, कलर वगैरे सर्व काढलेत, पण खाली पाहते तर कोणीच खेळायला आलेलं नाही आहे, म्हणून आरोहीला खूपच बोर होत होतं. तर इथे आरोही ड्रॉइंग करायला बसलेली आहे. इथे मी आरोहीला विचारत होते तू कोणतं ड्रॉइंग करत आहे, तर बोलली होलिका दहन. मग मी तिला विचारलं ती लेडीज कोण आहे, तर होलिका. पण भक्त प्रल्हादचं नाव काही तिला आठवत नव्हतं. तो तिच्या मांडीवर बसलेला आहे, त्याचं नाव सांग मला काय आहे तर.
नाही आठवत आहे. पी पासून आहे पण
हा, पी पासून आहे ते मलाही माहित आहे, पण काय आहे? भक्त प्रल्हाद.
प्रल्हाद.
स्टोरी माहित आहे तुला?
हो माहित आहे,
सांग.
पण व्यवस्थित नाही माहित.
बता बता, जसं माहित आहे तसं सांग.
एक राजा होता हिरण्यकश्यप.
जोरात बोल, मला ऐकायला नाही.
एक राजा होता हिरण्यकश्यप आणि त्याचा एक मुलगा होता. मुलाचं नावच विसरली मी. प्रल्हाद, भक्त प्रल्हाद. बिलकुल पण देवाची पूजा करणं आवडायची नाही, म्हणून ते त्यांच्या मुलाला म्हणायचे की देवांची पूजा करण्यापेक्षा माझी पूजा करत जा, मी तुझ्यासाठी देव आहो. पण प्रल्हाद देवाची पण पूजा करायचा. तर मग एक दिवस राजानी त्याच्या बहिणीला होलिकाला वरदान दिलेलं होतं देवानी की ती कधी पण जडणार नाही. तर मग राजाने तिच्या बहिणीला म्हटलं की प्रल्हादला घेऊन आगमध्ये जा आणि त्याला जाळून टाक. पण झालं काय की तिला वरदान होतं तरीही पण ती जडली आणि प्रल्हाद राजा देवाच्या भक्तीमुळे वाचला. Thank you.
अच्छा, माहित आहे तर तुला गोष्ट नाही, मला वाटलं फक्त गुगल मधलं पाहून छापत आहे का. बघ पिहू, पिहू बघ, दीदीने किती छान ड्रॉइंग काढली.
आरू, एवढे सारे बलून आणलेले असताना तू पुन्हा हे बलून्स घेऊन आली?
मम्मा जात नाहीये ना.
आरूने ऑलरेडी 3 पॅकेट आणले होते बलून्सचे, तरी पुन्हा घेऊन गेली पप्पांना आणि हे बलून्स घेऊन आली. पण हे बलून्स पाणी तर त्यामध्ये लवकर भरतं, पण ते इतकं वेटेड होऊन जातं, आरूच्याने तर भरल्या पण नव्हतं जात, इतकं ओझं झालं होतं त्या बलूनचं. शेवटी मलाच तिथे तिला मदत करावी लागली.
मग पकड यार, तू मजा नाही होऊन राहिलं.
या बलूनचं एवढं जास्त ओझं झालं होतं, माझे हात गळून आले अगदी, आणि मी ओली पण झाली होती सर्व. आणि पण जेव्हा सर्व बलून भरून झाले तेव्हा मस्त बलून टप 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 टबमध्ये पडत होते. म्हणजे हे बलून फुलवायला जास्त वेळ नाही लागला. याआधी आरोहीने जेव्हा नळाला लावून ते बलून्स फुगवले तिला खूप वेळ लागला फुगवायला, पण हे काम मात्र 5 मिनिटात होऊन गेलं.
हा,
पचास सिम सिम, पचास सिम सिम, पचास सिम सिम.
मी भरून देतो तुला
एका पॅकेटमध्येच हे एवढे एक बकेटभर बलून झालेत आणि फक्त 5 मिनिट लागलेत, पण हात मात्र माझे खूप दुखलेत कारण खूप ओझं होतं.
मम्मा टाकू
बाळा, माझेच हात दुखले, तू कुठं लावत आहे?
मग तो व्हाईट वाला कुठे आहे त्याचा?
हे पहा, हे 3-3 पॅकेट आणलेले असताना आरोहीने पुन्हा हे 3 पॅकेट आणले. गाऊन ओला झाल्यामुळे मी छान मग आंघोळच केली आणि ड्रेस चेंज केला. म्हटलं छान आपण फोटो वगैरे काढू, पण साहेबांना ऑफिसला जायचं होतं, त्यामुळे त्यांनी तेव्हाच मला कलर लावला. फोटो पण काढायचे राहिलेत आणि ड्रेस पण माझा गंदा होऊन गेला होता सर्व. मग तेव्हाच आम्ही छान होळी खेळून घेतली आणि त्यानंतर हे आतमध्ये गेले आणि पिचकारी घेऊन आलेत. मला वाटलं खरंच आता पाणी असेल तर माझ्या ड्रेसचं काही खरं नाही आणि सोबत सोफा वगैरे घर पण घाण होईल, पण पिचकारीमध्ये पाणीच नव्हतं. पण मी मात्र खूप घाबरले होते.
ना तू कुठं पळत आहे? निघाली आमची वानर सेना आता होळी खेळायला. हो ना, तू जपून खेळ पिहू. हं? तुला काल तब्येत बिघडली होती ना तुझी थंड पाण्यामुळे, तू पाणी नको खेळशील हं जास्त. लिफ्टमध्ये पाणी पाणी नका कराल. काय होते नाही, आपल्यालाच यावं जावं लागते बाळा. मितांश बघ, स्पायडरमॅन. पिहू, तुझ्याकडे पण होता ना रे मार्क्स? हो, आजी लक्ष ठेवते तुझ्या बलूनवर. हो हो हो, घेऊ द्यायचे बाळा सर्वांना. <laughs> मला नको बाळा. ए, माझ्या अंगावर नाही बाळा, माझ्या अंगावर नाही. ए नाही, तो पिल्लू आहे. नाही, आजीच्या पण नाही. हा. <laughs> अगं अगं, कोणी तर मारू द्या त्याला. अगं, आजीच्या लांब, आजीच्या लांब, आजीच्या लांब. हो, मग आता ते तर. हे गिरिजा आली, गिरिजाला ओला करा. अरे, आंटीच्या अंगावर नको टाकू बाळा. ए, माझ्या तर अंगी तुझी पण होळी होऊन जाते आता. ए ए पियू, त्रिशा, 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 पियू, माझ्या नाही.
माझ्या अंगावर.
तुझ्याच अंगावर उडलं, मग तसंच असते. ए आरोही, छोट बाळ आहे ग ती. काही नाही होत बाळा गिरिजा, काही नाही होत. आरो, पिहूच्या नको फेकू. चला, आता आम्ही निघालोय होळी खेळायला. आरू पिहूची होळी खेळून झालेली आहे तरी पण.
Second time.
अच्छा, पुन्हा पुन्हा का आम्हाला डिस्टर्ब करायला?
येस.
हा, सर्वांना पण धुलीवंदनाच्या खूप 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 शुभेच्छा.
लालो.
हॅपी होली. आमच्या लिफ्ट मध्येच होली सेलिब्रेट करण्यासाठी लिफ्ट मध्येच.
नाही.
का आवाज?
मम्मा, मम्मा, तिथे मग बलून खेळू देतात.
बर बर. थांब. अरे, हे काय झालं? वॉटरप्रूफ आहे, वॉटरप्रूफ.
तर फ्रेंड, अशा प्रकारे आम्ही धुलीवंदन साजरं केलं. तर पुन्हा भेटू अशाच एका छान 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 ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय, टाटा.